आले पाच.
हॅलो, तर नमस्कार मैत्रिणींना सर्वांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. आज मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे. तर बोलायचं हे आहे की म्हणजे नाही का, सध्या सर्वांना सर्व फुकट हवं असतं, पण हे फुकट दिल्यानंतर आम्ही जे काम करतो त्याचं आम्हालाही कुठंतरी थोडंसं काहीतरी मोबदला मिळावा या हेतूनेच आम्ही काम करत असतो. मग ते blouse शिवणारं असो किंवा एखादी स्त्री बाहेर कंपनीमध्ये जाऊन काम करणारी असो किंवा घरकाम करणारी लेडीज असो, प्रत्येकजण चार पैसे आपल्याला मिळावेत या हेतूनेच काम करत असतो, कुणीही असू देत. तर मग आता मी ज्यावेळेस blouse शिवते, माझ्याकडे ब्लाऊजची शिलाई खरं तर खूपच कमी होती, पण मध्यंतरी मी एक 2-3 महिन्यापूर्वी शिलाई वाढवली. वाढवली म्हणजे काय, मी अगोदर 180 रुपये शिलाई घ्यायची आणि अस्तरचे वेगळे घ्यायची. जर तुम्ही तसं अस्तर तर 22-25च्या पुढेच आहे, 22 रुपये 25 रुपये या पद्धतीने. परंतु आता सध्या ब्लाऊजचे रेटही वाढलेले आहेत, दोऱ्याचेही रेट वाढले आहेत, सर्वच गोष्टींचे रेट वाढलेले आहेत, महागाई भरपूर वाढलेली आहे. पण तरीसुद्धा आपल्याकडे जे कस्टमर येतात त्यांना वाटतं की आपल्याला कमी आहे त्याच रेटमध्ये त्याच याच्यामध्ये blouse शिवून द्यावेत. आता तुम्हीच सांगा मैत्रिणींनो, असं कसं शक्य आहे? जर बाहेर रेट वाढले तर आम्ही थोडेसे थोडेसे म्हणजे मी फार नाही वाढवले, फक्त 20 रुपये वाढवले. म्हणजे मी 180 शिलाई घ्यायची तर 200 रुपये शिलाई केली. आणि अस्तरचे जे काही असतील, तुम्ही 1 मीटर अस्तर वापरलं तर मी 30च रुपये घेते, आणि जर आपलं 80 सेंटीमीटरमध्ये असेल तर 20च रुपये घेते. या पद्धतीने मी ब्लाऊजचे रेट ठेवलेले आहे. पण ते सुद्धा काही जणींना वाटतात की खूप काही मोठं वाढवलेलं आहे. तर ते एक. आणि अजून एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची होती. आता हा जो blouse आहे मी तयार केलेला आहे शिवून, मी तुम्हाला दाखवते. तर हा जो गोट मी या ब्लाऊजला लावलेला आहे, आता तुम्ही पहा, हा गोट लावलेला आहे, हे पहा. आणि या गोटची फिनिशिंग मी तुम्हाला आतल्या बाजूने दाखवते. तर ही अशा पद्धतीने गोट लावलेला आहे, म्हणजे याला कुठंच जे गोटची कड असते ती टोचणार नाही. आता हे स्टिचिंग करताना मला कमीत कमी 10 मिनटं लागतात. काय करावं लागतं तर त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला इथं वरती डिस्क्रिप्शनमध्ये देते किंवा वरती शो करते मी, तो तुम्ही पहा. 10 मिनटं या लेसला जोडायला लागतात. तर या हिशोबाने मी किती घेणार, तर मला ही लेस भेटते 10 रुपये मीटरप्रमाणे, तर मग मी 20 रुपये, फार फार तर 10 रुपये एक्स्ट्राचे घेते किंवा 5 रुपये. कधी कधी तर मी 10च रुपये पकडते लेसचं, इथून मागं मी 10च पकडायची. तर बऱ्याच जणींचं हे आलं की मी ही लेस तुम्हाला आणून देते, ही लेस मी तुम्हाला आणून देते. अगोदर ही 5 रुपये मीटरनं हा गोट भेटायचा, पण आता याचे पण 10 रुपये मीटर रेट झालेले आहेत.
तर एक कस्टमर अशीच होती की जी म्हटली की मी तुम्हाला ही गोट आणून देते, तुम्ही मला लावून द्या. ठीक आहे म्हटलं, मी 2-3 वेळा तसं केलं. मग तिने काय करायचं की मला गळ्याला तर लावाच, बॅक साईडच्या गळ्याला तर ही अशा पद्धतीनेच या पद्धतीनेच फिनिशिंगमध्ये तुम्ही लेस लावून द्या, पण पुढच्या गळ्याला पण पुढं नेक जो शिवतो आपण, थांबा आता मी तुम्हाला दाखवते. हा जो गळा मी पुढचा स्टिच करून ठेवलेला आहे, हा जो शिवते यालाही त्याच पद्धतीने लेस लावून द्या. म्हणजे पुढचे फ्रंट पार्ट दोन्ही, गळ्याचे दोन्ही, आणि मी तुम्हाला स्लीव्हचं दाखवते हे पहा. तर हे स्लीव्जला पण याच पद्धतीने तुम्ही मला गोट लावून द्या आणि मी तुम्हाला आणून देते. तर ती लेडीज मला काय करायची, 3 मीटर तो गोट आणून द्यायची आणि तुम्ही बसा शिवत, फुकटचं फुकटचं मला गोट लावून द्या. तर मग मी तिला काय म्हटलं, तू मला गोट आणून देते, ठीक आहे, तू 3 मीटरचा 30 रुपयाचा गोट आणून देते, तर त्यामध्ये मला माझं शिलाईचं जे काही असेल 10-20 रुपये, फार 20 रुपये मी एक्स्ट्राचं घ्यायची. म्हणजे सपोज 230 रुपयाचा blouse लाँग स्लीव्ज आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं की मी 1 मीटरचं अस्तर असेल तर 30 रुपये घेते, तर 230 रुपये शिलाई आणि गोट तिने आणून दिलेला असतो, तो खर्च माझा नसतो. म्हणजे गोट लावून देण्याचे 20 रुपये, म्हणजे मी फार फार तर 250 रुपये त्या ब्लाऊजची शिलाई सांगितली. तर नाही गं, एवढी शिलाई मी कशी देणार, मला परवडत नाही वगैरे, ठीक आहे. तर मग मी म्हटलं ठीक आहे, तू मला फक्त ब्लाऊजच्या शिलाईचेच पैसे दे. एकदा झालं, दोनदा झालं, बऱ्याच वेळा तिनं तसं blouse शिवून नेला, पण ठीक आहे म्हणायची नाही का, आपलं रेग्युलरचं कस्टमर आहे. तर असं. आणि डिझाईन वगैरे पण मी इतरांपेक्षा, म्हणजे रेग्युलर बाहेरचे जे रेट आहे, एक पॅच असेल तर 50 रुपये बाहेर घेतात, तर मी 30च रुपये घ्यायची एका पॅचचे. खूप कमी शिलाई आणि त्यांना ती सवय झाली. म्हणजे खरं तर चूक त्यांची नाही आहे, चूक आपली आहे. त्यांना ती सवय झाली की आपल्याला कमी ह्याच्यामध्ये आणि शिवाय क्वालिटी पण चांगली भेटते. बाहेरच्या होलसेलच्या दुकानामध्ये गेला तर 6 रुपयाला हा दोरा भेटतो. तर ठीक आहे, मी असंच बऱ्याच दिवस चालवलं. नंतर त्याच लेडीजने स्वतः तर गेली, म्हणजे लेडीज पण कशा असतात पहा, एका लेडीजला दुसरी लेडीज कशी मागे खेचण्याचा प्रयत्न करते याचं ज्वलंत उदाहरण. आणि ती स्त्री लांबची नव्हती, माझी जवळची, खूप जवळची मैत्रीण, जिला मी खूप जवळची समजायची, तिने काय केलं, स्वतः तर दुसऱ्या एका लेडीजने काय कमी शिलाई असेल किंवा जास्त असेल हे मला माहीत नाही, शेवटी तो ज्याचा त्याचा प्रश्न आहे, पण मी असं ऐकलेलं आहे की ती लेडीज माझ्यापेक्षा जास्त शिलाई घेते, तरीसुद्धा ती लेडीज तिच्याकडे आता जायला लागली. का तर तिला मी म्हटलं की हे मला परवडत नाही आहे, तुम्हाला जरी गोटा आणून दिला तरी मी त्यामागे लावण्याचे 20 रुपये एक्स्ट्रा घेणार. एवढं बोलल्यानंतर त्या लेडीजने माझ्याकडे येण्याचं बंद करून दुसरीकडे जाऊन blouse शिवायला चालू केलं. ठीक आहे, मला काही फरक पडत नाही आहे, ती दुसरीकडे जा, तिसरीकडे जा, कुठंही जा, मला फरक पडत नाही. पण तिकडे गेल्यानंतर मात्र ही लेडीज शांत बसत नाही, तर ती बदनामी करणार की ती अशीच करायची, ती एवढंच घ्यायची, ती तेवढंच घ्यायची. तुम्हाला जर परवडत नाही, तुम्ही माझ्याकडे blouse शिवायला येण्याचं बंद केलं आहे ना, तर माझी बदनामी करण्याचं गरज नाही आहे. मी जेवढ्या कमी किमतीमध्ये तुला blouse शिवून दिले होते ते blouse तुला कुणीही शिवून देणार नाही. त्यामुळे माझी बदनामी करण्याचं त्या लेडीजला काहीच कारण नाही. खरंच म्हणजे कुणावरती ना विश्वास ठेवणं आजकालच्या जगामध्ये चांगली गोष्ट नाही आहे मैत्रिणींनो. त्यामुळे आपण खरंच गोष्ट कुठलीही असतो, कुठलाही बिझनेस असो, छोटा असो मोठा असो, पण प्रत्येक बिझनेसमध्ये प्रोफेशनल असणं खरंच खूप गरजेचं आहे. नाहीतर अशा भेटतात आपण समजतो की ही माझ्या जवळची, ती माझ्या, आणि मी इतरांपेक्षा खरंच तिला 40-50 रुपये प्रत्येक ब्लाऊजमध्ये कमी करायची. म्हणजे नाही का साधं ड्रेस फिटिंग, टॉप फिटिंग आलं तर आपण थोडंसं कमी करायचो. म्हणजे या गोष्टीचा त्यांनी आपला फायदा घेतला ना. अशा वेळेस आपला जे एखादा जर फायदा घेतं आणि शेवटी आपल्यापासून जाऊन आपलीच बदनामी करतं, त्यावेळेस खरंच खूप मानसिक त्रास होतो. आणि खरंच असं कोणत्याच लेडीजने कोणत्याच लेडीजसोबत करू नये blouse design. पण कसं असतं ना, काही गोष्टी नवीन ज्या मैत्रिणी blouse शिवतात त्यांना सांगणं खूप गरजेचं असतं. असे म्हणजे आता 10-12 वर्षाच्या या करिअरमध्ये, म्हणजे मी 10-12 वर्षापासून blouse आणि ड्रेस शिवते, तर या 10-12 वर्षाच्या ह्याच्यामध्ये मला खूप सारे अनुभव आले. मी स्वतः blouse पीस आणायची, पीस देऊन म्हणजे स्वतःचे blouse पीस लेडीज यायच्या, घ्यायच्या, रेट फिक्स करायच्या, शिवायला टाकायच्या, शिवून झाल्या की गायब व्हायच्या. बऱ्याच वेळा माझ्यासोबत असं झालेलं. आणि बऱ्याच जणी काय करायच्या की बाबा माझ्या 4-5 साड्या आहेत, 4-5 blouse आहेत, मग ही झाली का, एक झाली का दे, दुसरी झाली का दे, मी सगळ्यांच्या सोबत पैसे देते, एक एक करून सर्व घेऊन जाणार. एखादा blouse जो त्यांना लगेच नको आहे तो आपल्याजवळ ठेवणार. वर्ष वर्ष दीड दीड वर्ष बायका ब्लाऊजचे पैसे देत नाहीत. आपण जर साधं अस्तर आणायला गेलं 20 रुपयाचं किंवा 30 रुपयाचं, तर ते अस्तर आपल्याला कुणी फुकट देत नाही. एक दिवस 1 रुपयासाठी सुद्धा होलसेलर उधार राहत नाही, 1 रुपया नाही 50 पैशाचं सुद्धा कुणी उधार राहत नाही. आणि आपण त्या बायांना दीड दीड दोन दोन वर्ष blouse शिवून द्यायचे, फुक्कटमध्ये शिवून द्यायचे. 1.5-2 वर्षानंतरही पुन्हा आपण त्यांना कधी म्हटलं की बाबा एवढे एवढे पैसे झालेत, तर एवढे कसे झाले, एवढे कशाचे झाले, नाही मी एवढे दिले होते. आता एक लेडीज तर माझ्याकडे जवळजवळ तिची 1.5 वर्षाची ब्लाऊजची शिलाई राहिलेली. एक blouse शिवून न्यायला की तो न्यायला आली की 50 रुपये घेऊन येणार की बाबा हे 50 घे आणि मग उरलेले पुढच्या ब्लाऊजसोबत देते. पुढचा blouse न्यायला आली की आता माझ्याकडे पैसे नाहीत, मी सगळ्या ब्लाऊजचे सोबत देते. असं करून करून 1.5 वर्ष तिने ब्लाऊजचं पैसे दिले नाही. आणि ज्या वेळेस मी मागितले जवळजवळ 1.5 वर्षानंतर पैसे दिले आणि दिले तर दिले, एका ब्लाऊजचे पैसेही दिले नाही. बरं, मग मी तिला बोलले, म्हटलं नाही हो, माझे तर एका ब्लाऊजचे पैसे तुम्ही कट केले, दिले नाहीत, मी तर पूर्ण हिशोब लिहून ठेवला. नाही म्हटली, तुमचा हिशोब चुकला असेल, तुम्ही लिहून ठेवलं नसेल, मला आठवते मी त्या ब्लाऊजचे पैसे दिले. म्हणजे 1.5 वर्ष थांबल्यानंतर पुन्हा आपलाच लॉस, एका ब्लाऊजचे पैसे पूर्ण कट करून दिले. आणि आपण जास्त बोलूही शकत नाही कस्टमरला, कारण ते बंद होतं. आणि शेवटी तीही बाई, मी बोलले ना की तुम्हाला एका ब्लाऊजचे पैसे दिले नाही, बोलल्यानंतर राग पण खूप येतो आणि तीही कस्टमर माझ्याकडे येण्याची बंद झाली. आणि ही रिअल फॅक्ट आहे. त्या लेडीज माझ्या व्हिडिओ पाहतही असतील, हे मी खोटं सांगत नाही आहे. तर चला असो, एवढंच बोलायचं होतं. तुम्ही नवीन मैत्रिणी असताल तर या गोष्टी लक्षात ठेवा आणि कधीही कुणाला फुकट देऊ नका. साधं तुम्ही साधी ब्लाऊजला टीप जरी मारली तरी त्याचे तुम्ही 10 रुपये घ्या, कारण आपण कष्ट करत असतो, आपण फुकट करत नसतो. आणि त्याही काही आपल्याकडे फुकट blouse घेऊन येत नसतात आणि आपणही त्यांना फुकट देत नसतो. त्यामुळे आपलंही चुकलं तर आपण त्यांना, सपोज blouse चुकलं असेल तर आपण त्यांना त्यांचा blouse व्यवस्थित करून देणं हे आपलं कर्तव्य आहे. पण त्या समोरच्या लेडीजने पण हे समजून घेतलं पाहिजे की त्याही कष्ट करतात, त्याही शिवतात, त्यांचीही मान, पाठ, कंबर, डोळे दुखतात, तेव्हा ते blouse तयार होतात. तर सर्वांनी सर्वांच्या कष्टांची दखल घ्यावी एवढीच माझी आजच्या व्हिडिओमधून कळकळीची सांगण्याची विनंती होती. आणि हे जे काही प्रकार होतात हे खरं तर नवीन मैत्रिणींपर्यंत पोहोचवणं मला महत्त्वाचं वाटलं, म्हणून मी हा व्हिडिओ बनवला असेल. कुणाला राग आला असेल तर क्षमा मागते. तर चला भेटूया आपल्या रेग्युलरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.